लडाख प्रवास अजून सुरू आहे, भाग तिसरा. पहाटे डोळे उघडले ते स्वप्नात की जागेपणी हे समजायलाच खूप वेळ गेला. आपण दारच्यात आहोत हे लक्षात यायला थोडा वेळ जावा लागला. काल तसेच उपाशी पोटी न जेवता झोपलो होतो. बेडमधून बाहेर आलो तो थंडगार वाऱ्याची लहर अंगावरून गेली. तंबूच्या बाहेर डोकावलो तर बाहेर छान बर्फ भुरभुरत होतं. काल दिसणारी हिरवाई आता पांढऱ्या शुभ्र बर्फात बुडून गेली होती. काल आम्ही आल्यानंतर मेहंदीनगरच्या बाजूने एकही वाहन दारच्यात आलं नव्हतं. धाबेवाल्यांसाठी सुद्धा हे वातावरण नवीनच होतं. त्यांच्या बोलण्याचा सूर काळजीचा होता. चेहरे गंभीर करून वर आकाशाकडे ते बघत होते. काळ्याकुट्ट ढगांनी आकाशात गर्दी केली होती. संततधार सुरूच होती. आता तंबूत बसून बसूनही कंटाळा आला होता. ही मोहीम इथेच थांबवून पाऊस थांबल्यावर परत फिरावं असे विचार मनात येऊ लागले. आता परत फिरायचं, मनाली गाठायची आणि मग मुंबई, यावर सगळ्यांचंच एकमत झालं. पैशापरी पैसे खर्च झाले आणि मोहीम अर्धवट राहिली हे निराळच, म्हणून खरं तर मला खूप वाईट वाटत होतं. पण मागे परतायचं म्हटल्याबरोबर सर्वांना घरं आठवायला लागली. सगळ्यांचे चेहरे त्याही परिस्थितीत उजळले. घर माणसाला किती आधार देतं नाही? घरी जाण्याचं पक्कं केलं आणि डोक्यावरचा भार हलका झाला.
आमच्या तंबूच्या जवळून नदी वाहत होती. कालपासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळं नदीला भरपूर पाणी आलं होतं. दोन्ही बाजूनी वाहतूक बंद पडली होती. मोजून 46 वाहनं इथं अडकून पडली होती. संध्याकाळ होत आली. पाऊस थांबण्याचं काहीच चिन्ह दिसेना. वीज तर नव्हतीच. यामुळे काळोख झाला तसं आम्ही तंबूत परत गेलो. मेणबत्तीच्या उजेडात आमचे चेहरेच काय ते दिसत होते. पाऊस थांबणार नाही थांबणार या आशा निराशेच्या आवर्तनात सगळे अडकलो होतो. वाढत्या काळोखाबरोबर थंडीचा कडाकाही वाढत चालला होता. अतिथंडीमुळे झोपही येत नव्हती. ग्रेफच्या जवानांनी आम्हाला सावध राहण्याच्या सूचना दिल्या. आजूबाजूच्या डोंगरावरून दरडी कोसळण्याचा धोका होता. तेव्हा जरा जरी आवाज आला तरी लगेच सुरक्षित जागी जाण्याच्या सूचना आम्हाला दिल्या गेल्या. आमच्या लक्षात आलं, आता आकाशाबरोबर आजूबाजूचे पर्वतसुद्धा आमचे वैरी झाले होते. तो दिवसही तसाच संपला. थंडीचा कहर सुरूच होता. बसून बसून कंटाळा देखील आला होता. पण बाहेरच्या कोसळणाऱ्या पावसाला कुणीच थांबवू शकत नव्हतं.
त्या रुद्रतांडवाला कोण आणि कसं रोखणार? निसर्गापुढे माणूस हतबल असतो. आम्ही बिछान्यावर पडून होतो. कुणाच्याच बोलण्यात आता उत्साह नव्हता. प्रत्येकाला मानसिक ताण जाणवत होता. कधीतरी रात्री उशिरा झोप लागली आणि एक प्रचंड मोठा आवाज झाला. काळीज धडधडू लागलं. सावरायलाही वेळ नव्हता. तसंच अंधारात धडपडत कसं बसं तंबूच्या बाहेर आलो. बाहेर मिट्ट काळोख होता. एकमेकांचे हात घट्ट धरून उभे होतो. भीतीनं थरथरत होतो. काय झालं, काय होतंय कळायला काहीच मार्ग नव्हता.
थोड्या वेळानं डोळे काळोखाला सरावले. थोडं थोडं दिसू लागलं आणि पाण्याचा एक प्रवाह तंबूच्या जवळून वाहताना दिसला. कालपर्यंत 300 फुटांवरून वाहणारा प्रवाह आता केवळ 10 फुटांवरून वाहत होता. वाट फुटेल तिकडे पाणी जात होतं. थोड्या वेळानं चांगलंच उजाडलं. पुलापलीकडचा डोंगराचा एक मोठा भाग नदीपात्रात कोसळला होता. त्याचाच तो मोठा आवाज झाला होता आणि त्याचवेळी नदीपात्राची दिशा बदलली होती. पुलानंतरचा बांध पाण्यानं पोटात घेतला होता. पलीकडचे ग्रेफचे तंबू होते तेही दिसेनासे झाले होते. तुफान वेगाने येणारं पाणी वाटेत येणारी प्रत्येक वस्तू, प्रत्येक अडथळा दूर करत अफाट वेगानं वाहत होतं. माणसाने कष्टाने उभारलेल्या वास्तू क्षणात नष्ट झाल्या होत्या. आजूबाजूचे डोंगर रुसले होते. नदी वैरीण झाली होती. बेभान झालेली नदी आणि मागे उभे असलेले पर्वत आता आपल्या स्वभाव धर्माला जागून वागतीलच याचा भरोसा राहिला नव्हता. पर्वत केव्हा दगाबाज होतील याचा नेम नव्हता. एका बाजूला पुराचं पाणी आणि दुसरीकडे कोसळणाऱ्या दरडी. दरडी म्हणण्यापेक्षा डोंगरच्या डोंगरच कोसळत होते. निसर्गाच्या कोपापुढे आम्ही असहाय्य क्षुद्र झालो होतो. हा पाऊस असा अनंत काळपर्यंत पडत राहणार की काय? रात्र होऊ लागली तसे आम्ही आपापल्या तंबूत परतलो. जेवणा खाण्याकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. कालच्यासारखी अजून एक रात्र. उगाचच ट्रेकिंगच्या, माउंटेनिअरिंगच्या गप्पा मारत वेळ घालवत होतो. हळूहळू सगळ्यांच्या डोळ्यात झोप उतरू लागली. मध्यरात्र उलटून गेली असावी. कधीतरी माझाही डोळा लागला. साधारण 3 वाजून गेले असावेत. अचानक जबरदस्त मोठा कांठाळ्या बसवणारा आवाज झाला. पाठोपाठ शिट्ट्या आणि भागो भागो असे आवाज येऊ लागले. धावत तंबूच्या बाहेर आलो. पण आता धावणार तरी कुठे? बुद्धी काम करेनाशी झाली होती. नीट पाहिल्यावर कळलं, आमच्या तंबूच्या रांगेतील शेवटच्या तंबूवर डोंगराचा भाग कोसळला होता. वरून अजूनही दगड कोसळतच होते. आम्ही धावत आमच्या तंबूत गेलो आणि आवश्यक सामान घेऊन बाहेर आलो.
तो तंबू आता पूर्णपणे गाडला गेला होता. इथून सुरक्षित जाणार तरी कुठे? कोणतीच जागा आता सुरक्षित राहिली नव्हती. एका बाजूला अफाट वेगाने वाहणारी नदी, दुसऱ्या बाजूला कोसळणारे डोंगर आणि वरून बरसणारा अनिर्बंध पाऊस. ज्या पंचमहाभूतांच्या मेहरबानीवर आपण जगत असतो तीच जर रुष्ट झाली, कोपली तर आपले काय हाल होतात ते आम्ही आता अनुभवत होतो.
तंबू समोरच्या रस्त्यावरील आर्मी कॅम्प वाहून गेले होते. त्यामुळे जवानही आमच्याच सोबत होते. गेले 4 दिवस आम्हाला झुंजवणारा हा मृत्यू कधीही घाला घालायच्या तयारीत होता. त्याची वाट बघणं केवळ आमच्या हातात होतं. थंडी पावसाची तमाही न बाळगता डोळ्यात पाणी आणि मनात जीवदानाची मागणी करत आम्ही हात जोडून उभे होतो. हे आसमानी संकट कधी संपणार याची वाट बघत. या तडाख्यानं सगळेच भेदरलो होतो. हिमालयात पाय रोवून उभे असणारे सैनिकही खचले होते. बॉर्डर ऑफ ऑर्गनायझेशनचा बाह्य जगाशी वायरलेसवरून असणारा संपर्क पूर्णपणे तुटला होता. पण त्याही परिस्थितीत ग्रेव्सचे जवान आणि मजूर कामाला लागले. होत्या त्या अवजारांनी त्यांनी मातीचा ढिगारा दूर करायला सुरुवात केली. त्या चिखल मातीत वरून कोसळणाऱ्या पावसात त्या तंबूमधील कुणी वाचलं असण्याची शक्यता कमीच होती. दिवस कलला तसं काम थांबलं. ते जात्यात असतील तर आपण सुपात आहोत ही जाणीव आम्हा सगळ्यांना झाली होती. सगळेच गप्प सुन्न झाले होते. त्या मोकळ्या आकाशाखाली जीव घुसमटत होता. आतापर्यंत ट्रेकिंगच्या वेळी मी कित्येक रात्री उघड्या आकाशाखाली काढल्या होत्या, पण ही काळरात्र काही वेगळीच होती, जीव घेणी होती. प्रत्येक मिनिट एका युगासारखं वाटत होतं आणि घड्याळाचा काटा तर पुढे सरकतच नव्हता. रात्रीनंतर दिवस येतो या आशेवर आम्ही होतो. मनाची समजूत काढत होतो. पूर्ण रात्र एकमेकांच्या आधारानं आम्ही रस्त्यावर बसून काढली. अखेर पहाटे थोडं थोडं दिसायला लागलं. त्या तेजोमय सूर्याची मी कधीच इतक्या आतुरतेनं वाट पाहिली नव्हती. गरमागरम चहानी मस्त तरतरी आली. नव्या जोमानं आम्ही तो चिखल दूर करायला सुरुवात केली. तंबू दिसायला लागला तशी जवानांनी आम्हाला लांब जायला सांगितलं. सावधपणे एक एक दगड दूर केले आणि एक एक करून 6 मृतदेह बाजूला काढले. सगळेच खूप अस्वस्थ झाले होते, सुन्न झाले होते. आता मात्र आमची कोणाचीही तिथं आणखीन थांबण्याची तयारी नव्हती. सगळीकडे शोककळा पसरली होती. हे असं किती काळ चालू राहणार होतं काय माहीत. एक सरदारजी एकदम पाण्याकडे धावला. गळाभर पाण्यात उभं राहून हात वर करून देवाची याचना करू लागला. कशी बशी त्याची समजूत घातली आणि त्याला बाहेर काढलं. पण एक आश्चर्य घडलं. पाऊस हळूहळू कमी होत गेला तसं डोंगरावरून येणारं पाणी कमी होत गेलं.
मृत्यूच्या फासातून अचानक सुटका झाल्याचा आनंद खूप मोठा होता.
आता आमच्याबरोबर रामसिंगसुद्धा तंबूत परतला. आज त्यानं बनवलेलं जेवण पक्वानांपेक्षाही गोड लागत होतं. 2 दिवसांचा चित्रपट सगळ्यांच्या डोळ्यांसमोरून सरकत होता. हळूहळू आकाश निरभ्र होत होतं. चांदणी चमकू लागली. निराशेचं मळभ दूर पळायला सुरुवात झाली होती. मनावरचा ताण कमी होऊ लागला. अंथरुणावर पाठ टेकली आणि पेंगुळलेल्या डोळ्यात हलकेच झोप उतरली. कालच्या भयंकर दिवसानंतर आजचा दिवस आशेचे किरण घेऊन येणारा होता. आमचा जणू पुनर्जन्मच झाला होता. बाहेर मोकळं निरभ्र आकाश सूर्याच्या स्वागताला सज्ज होतं. मनाला उभारी आली. पहिल्या सूर्यकिरणांनी दूरवरची हिमशिखरं सोनेरी झाली. आकाश निळाईनं भरून गेलं. आता लष्कराचे जवान कामाला लागले. वायरलेस सेवा काम करू लागली. बेस कॅम्पला परिस्थितीची कल्पना दिली. आमच्यासाठी 2 हेलिकॉप्टर्समधून काही सामान पाठवलं. त्यात 2 मोठे तंबूही होते. जवानांनी जागा साफ करून तंबू उभारायला सुरुवात केली. आम्ही त्यांना मदत करू लागलो. सारचूला अनेक लोक केवळ गारठून मेले आहेत. कोकसरपासून पांगपर्यंत अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या आहेत. जमिनी खचल्या आहेत. रस्ते वाहून गेले आहेत. डोंगरांना तडे गेले आहेत. सगळीकडे बर्फ आणि चिखल आहे. तुम्ही वाचलात हे नशीब समजा. तुम्हाला वाचवण्याचे प्रयत्न चालू आहेत, असा एकूण निरोप आला. आता कोणीच परकं नव्हतं. सगळ्यांचं मिळून एकच मोठं कुटुंब झालं होतं. संकोच परकेपणा गळून पडला होता. दिलखुलास गप्पा सुरू झाल्या. नावगाव विचारून झालं. आसनसोलवरून सौमित्र गांगुली आला होता. तो छान मित्र झाला. हिमालयात प्रचंड भटकंती केलेला सौमित्र, याच्याकडे सांगण्यासारखं, त्याच्याकडून शिकण्यासारखं खूप काही होतं. आमच्या आता पुढे काय यावर चर्चा सुरू होत्या. दुपारी सगळ्यांनी एकत्र जेवण घेतलं तेव्हा इतक्यात तरी रस्ता होत नाही, त्यामुळे अजून इथून कधी निघता येईल ते सांगता येत नाही हेही कळलं.